ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळ नाशिक या संस्थेच्या वतीनं बालकवी स्पर्धेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त रुपेरी काव्यहोत्राचा स्वरचित मराठी कविता वाचनाचा सलग 25 तास कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये 680 कवींनी सहभाग नोंदवला. या उपक्रमाची वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करत प्रमाणपत्र देखील प्रदान करण्यात आले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळ नाशिक या संस्थेच्या वतीनं बालकवी स्पर्धेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त रुपेरी काव्यहोत्राचा मराठी कविता वाचनाचा सलग 25 तास स्वरचित मराठी कविता वाचनामध्ये 680 कवींनी सहभाग घेतला आणि विश्वविक्रमाचा वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करत प्रमाणपत्र त्यांना प्रदान करण्यात आलंय. 19 जानेवारी रोजी संध्याकाळी सदर उपक्रमाचा समारोह सोहळा संपन्न झालाय. कार्यक्रमाची सुरुवात साहित्य शिरोमणी कुसुमाग्रज बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, दिवंगत कवी आनंद जोरवेकर यांच्या प्रतिमांचं पूजन तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली आहे. यावेळी मंचावरती गुरुजी रुग्णालयाचे संस्थापक प्रकाश पाठक, अभिनेत्री ऋग्वेदी प्रधान, वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या पश्चिम भारताच्या निरीक्षक Ami Jaina, Mukesh Chheda, wonder book of रेकॉर्डचे परीक्षक अथर्व शुक्ल, कौशल घोडके, शिक्षण अधिकारी BT Patil, Kusumagraj प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलास लोणारी तसेच नितीन ठाकरे, ईश्वर चव्हाण, कवयित्री अलका कुलकर्णी, नंदकिशोर ठोंबरे, कवी डॉक्टर चिदानंद फाळके, विनायक रानडे यांच्या समवेत ज्ञानवर्धिनी संस्थेचे अध्यक्ष माननीय लजी उगावकर, सचिव गोपाळ पाटील, सहसचिव डॉक्टर अंजली पाटील, संचालक छाया निखाडे, अनिल भंडारी, अजय ब्रह्मेचा, परीक्षक कवयित्री अलका कुलकर्णी तसेच विश्वविक्रमी कवींचा सहभाग असलेले काव्यहोत्र आणि स्मरणिका यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलंय. या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा केदार आणि कल्पना चव्हाण यांनी केलंय.
म्हणजे अगदी गडचिरोलीपासून तर इकडे कोकणात आंबेजोगाई, लातूर, नंदुरबार, धुळे, सगळ्या मुंबई, पुणे या भागातून कुमार बालपासून, कुमारांपासून तर अगदी 75 वर्षांच्या आजीपर्यंत असे सगळे कवी, 671 कवी हे या काव्यहोत्रामध्ये सहभागी झालेले आहेत. काल 11 वाजता हा, 11:15 वाजता हा कार्यक्रम सुरू झाला आणि आपण ठरवलं होतं 25 तास, पण याला इतका प्रतिसाद मिळाला की तो 31 तासाचा झाला. आणि मला असं वाटते की हा पहिलाच असा उपक्रम आहे की ज्याच्यामध्ये कवींना एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि त्यातल्या त्यात बालकुमारांना, आणि अशा पद्धतीनं हा सगळा उपक्रम झालेला आहे. नाशिक शहरातल्या, नाशिक जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांनी, संस्थाचालकांनी, बालकुमार कवींनी याला सपोर्ट केला आणि म्हणून हा काव्यहोत्र होत आहे. आज त्याचा आपण रेकॉर्ड केलेला आहे आणि आत्ताच्या कार्यक्रमामध्ये वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी जे आहे ते आत्ता संध्याकाळी आपल्याला याचं हे सर्टिफिकेट प्रदान करणार आहेत. मला खूप आनंद होतो या सगळ्या ह्याच्यामध्ये की आज
त्या लहान वयामध्ये लोकांच्या पुढे मांडणी करता यावी आणि त्याचं एकत्रीकरण करावं आणि सातत्याने तो उपक्रम गेले 25 वर्ष करावा, हे या संस्थेचं अत्यंत वेगळेपण आहे. आज लक्षात न येणारा एक भाग मला सांगावासा वाटतो की ज्या मुलांनी या स्पर्धेत वेळोवेळी भाग घेतला असेल ते उद्याच्या भविष्य काळातले कोणी मोठे कवी असतील. कोणतीही मोठी माणसं अशाच शाळांमध्येच त्यांच्याच उपक्रमांमध्ये जन्म घेतात. या विद्यार्थ्यांचं भावी आयुष्य घडवण्यामध्ये आणि त्यांच्या आतमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी केलेला हा प्रयत्न हा स्तुत्य आहे, अभिनंदनीय आहे, अनुकरणीय आहे आणि संक्रमण करावा असा आहे. योगायोगाने आपण मकर संक्रमणाच्या काळात आहोत. ह्या अशा गोष्टी समाजामध्ये जास्त प्रस्तुत झाल्या पाहिजे, कारण यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा होतो तो असा, नुसतं बघितलं आणि ऐकलं तरी कोणाला असं वाटू शकतं की आपणही हे करावं, आपण हे करू शकू, हे वाटण्याची भूमिका तयार होणारं हे मैदान आहे. आणि म्हणून मला स्वतःला या कार्यक्रमाला येता आलं याचा आनंद आहे, किंबहुना मलाच काही गोष्टी या कार्यक्रमातून शिकता येण्यासारख्या आहेत. सर्व
नमस्कार, मी ऋग्वेदी प्रधान. ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ आणि डेकेअर सेंटर शाळा आणि ज्युनियर कॉलेज यांनी आयोजित केलेल्या 25 तासाच्या काव्यहोत्रासाठी आज आम्ही इकडे सगळेजण नाशकात जमलो आहोत आणि खूप दिमाखदार असा सोहळा झाला.
गेले कितीतरी दिवस ज्या कार्यक्रमाची सगळे तयारी करत होते आणि गोपाळ पाटील सर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब, मी त्यांना कार्यकर्ते किंवा आयोजकांमधला भाग असं म्हणणार नाही, हे संपूर्ण कुटुंब आहे ज्यांनी एकत्र मिळून हा इतका भव्य दिव्य कार्यक्रम उभा केला आणि जवळजवळ 671 मुलांनी त्यात भाग घेऊन खरोखर त्यांनी जे 25 तासाचं जे काव्यहोत्र करायचं ठरवलं होतं तर ते साकार झालं या सगळ्या मुलांच्या सहभागामुळे. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि त्यावर म्हणजे आपण चेरी ऑन टॉप असं म्हणूया की या कार्यक्रमाची नोंद वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घेण्यात आली आहे. त्यामुळे खूप आनंदाचं वातावरण आहे आणि या सगळ्याचा भाग योगायोगाने मला बनता आलं, कारण माझ्याबरोबर सगळी दिग्गज मंडळी आहेत आज इकडे व्यासपीठावर. पण ह्या सगळ्यात मला सुद्धा ह्याचा भाग बनता आलं, या ऐतिहासिक क्षणाचा मला भाग बनता आला, म्हणून खूप आनंद होतोय आणि खूप आभारी आहे. Thank you.
Kiran Aher, सी 24 तास, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.